तर मी तुम्हाला अनारसे करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं पावशेर तांदूळ भिजू घातले होते, तांदूळ राशनचे आहेत. तर हे तीन दिव तीन दिवस झाले, चौथ्या दिवशी हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून असे काढून घेऊ घेऊयात. तर मी इथं एक चाळणी घेतली आहे. बघा, हे पाणी आधी काढून घेऊया, हा परत पाणी टाकूया आणखी. बघा, हे भिजल्यामुळं आंबट वास येतोय. तर असे आणखीन एक वेळेस धुवून घेऊया. तर आता हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर आता हे पाणी नितळून होऊस तर असंच ठेवूया पंधरा वीस मिनिटांनी आणि परत आपण कपड्यावर पसरून घेऊया. म्हणजे आपले तांदूळ नित नितळून झाले. तर आता आपण एका कपड्यावरती पसरून घेऊयात. हे सावलीलाच पसरायचे. बघा, हे तांदूळ मी दोन तास सुकवून घेतलेत फॅन खाली. आता हे मिक्सरवर वाटून घेऊया. झाले तांदूळ वाटून. आता हे मी सुजीच्या चाळणीने चाळून घेते. तर बघा, आता हे आपण गोळे ह्याचे बांधून घेऊया आणि एका कोरड्या भांड्यामध्ये गोळे ठेवूया. हे गोळे बनवलेले एका भांड्यामध्ये ठेवले, तर त्यावर अशी प्लेट झाकून ठेवूया. आणि हे अनारसे मी तुम्हाला दोन दिवसांनी बनवून दाखवणार आहे. बघा, आता हे अनारसेसाठी मी गोळे बनवून ठेवले होते. तर हे दोन दोन दिवस पीठ असंच गोळे करून ठेवले होते. आता ते मळायला घेऊया आपण. बघा, तर बघा हे पीठ तर भिजवून, तर आता हे आपण दुधामध्ये तिंबून घेऊया. थोडं थोडं दूध टाकूया.
घट्ट सर तिंबायचं असं. थोडंसं दूध टाकते आणखी. तर बघा आपलं हे पीठ आता झाले मळून. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करूया. तुम्हाला लहान मोठे जसे पाहिजे तसे. ते मी पीठ नंतर मळणार आहे, थोडं थोडंच मळून घेतले. आणि खसखस सुपामध्ये ओतायची. आणि आता हे अनारसे असे थापून घ्यायचे. बघा अनारसे तळून घेऊया आपण. अनारसे तळण्यासाठी तेल ओतून घे घेऊया. तेल तापले आपलं. हे तेल जास्त पण तापू द्यायचं नाही, मीडियम साईज मीडियममध्ये तापू द्यायचं. तर आता हे अनारसे आपण तेलात टाकून घेऊया आणि वरून असं तेल सोडूया. बघा कसे काटे फुटलेत. तर आता हे चाळणीमध्ये काढून घेऊया.